नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यंदा दसरा एक दिवस पुढे गेल्यामुळे आमच्याकडे नवमीलाच पोळ्याचा स्वयंपाक केला, घट उठवले, शस्त्रपूजा केली आणि दसऱ्या दिवशी फक्त वाहने पूजा करायची ठेवली होती.
गाडी धुवून गाडीला हार लावून झालाय.
सगळ्या गाड्या एकदम धुयाचा कंटाळा येतो म्हणून एक गाडी धुतली की एका गाडीला हार करून घालत होते. आता बारकी गाडी धुयाला घेतली. बारकी गाडी धुवून झाली की बारक्या गाडीला हार करून घालणार आहेत. आज आमच्या यांनी बरीच मदत केली. हार बनवायचं काम माझं असतं, पण मला घरातली कामं होती, त्यामुळं मी आज आमच्या ह्यांनाच हार बनवायला लावले. देवघराला पण खूप सुंदर हार बनवला, पण देवघराच्या हारामध्ये आंब्याची पानं घालायचंच विसरले.
दसऱ्या दिवशी दुपारी 2:30 ते 3:15 विजय मुहूर्त होता. या विजय मुहूर्तामध्ये मी सर्व वाहने पूजून घेतली.
तर असा केला आजचा दसऱ्याचा दिवस साजरा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.